नमस्कार, मी VINOD RATHOD, आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, रिसेंटली तुम्ही विचार केला तर MPSC group C पूर्व परीक्षेची जाहिरात आलेली आहे आणि एकूण 4 पदांची जाहिरात ती आलेली आहे. त्याच्यामध्ये जे दोन महत्वाचे पद आहेत त्यांची जाहिरात आलेली नाही, म्हणजे esi आणि AMVI यांची जाहिरात आलेली नाही. परंतु 4 पदांची जी जाहिरात आलेली आहे त्याच्यासाठी नेमकं शिक्षण काय पाहिजे, नेमकं क्वालिफिकेशन काय पाहिजे याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. फार महत्वाचा व्हिडिओ आहे, कारण की शिक्षण समजल्याशिवाय तुम्हाला अर्ज करता येणार नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही अर्ज करू शकता. काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि अधिक माहितीसाठी आपलं Telegram चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025 नवीन जाहिरात, शैक्षणिक पात्रतेबद्दल संपूर्ण माहिती ही बघा, ही जाहिरात आलेली आहे. याची Telegram चॅनलवरती सविस्तर जाहिरात आहे. या 4 पदांची जाहिरात आलेली आहे. उद्योग निरीक्षक, तांत्रिक सहाय्यक, कर सहाय्यक, लिपिक टंकलेखक यांच्यासाठी नेमकं एज्युकेशन काय पाहिजे त्याच्यावरती आपल्याला आज सखोल चर्चा ही करायची आहे. याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, उद्योग निरीक्षक एकूण 9 पदे, तांत्रिक सहाय्यक 4 पदे, कर सहाय्यक 73 पदे आणि लिपिक टंकलेखक 852, म्हणजे एकूण 338 पदांची ही काय आहे जाहिरात आहे. एकूण किती पदे तर 338 पदांची ही जाहिरात आहे. आणि जी परीक्षा आहे याची 4 जानेवारीला परीक्षा होणार आहे. 4 जानेवारीला 338 पदांची ही जाहिरात आहे. गट क ची जाहिरात 4 जानेवारीला याची परीक्षा होणार आहे. आणि अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे ती अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे त्याची इथे बघू शकता तुम्ही, Online विहित शुल्क भरण्याची अंतिम तारीख 27 ऑक्टोबर. अर्ज करण्याची काय आहे शेवटची तारीख आहे 27 ऑक्टोबर. म्हणजे अर्जाला सुरुवात झाली, अर्ज तुम्ही करू शकता. दिवाळी धमाका ऑफर चालू आहे. ज्यांना काहीतरी बनण्याची इच्छा आहे त्यांनी प्रवेश घेतलं तर काहीतरी बनतील अशी अपेक्षा. हे बघू शकता तुम्ही, संपर्क करायचा आहे दिवाळी धमाका ऑफरसाठी. उद्योग निरीक्षक साठी नेमकं एज्युकेशन काय लागतं त्याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. उद्योग निरीक्षक इंडस्ट्रियल इन्स्पेक्टर म्हणतात, BE/BTech, स्थापत्य अभियांत्रिकी, स्थापत्य अभियांत्रिकी म्हणजे काय सिव्हिल, किंवा आर्किटेक्चर, टाउन प्लॅनिंग यांसारख्या संबंधित क्षेत्रातील पदवी किंवा विज्ञान पदवी, विज्ञान सांगितलं फक्त सायन्स पदवी सांगितलेली, किंवा यांच्यापैकी जेही एज्युकेशन असेल त्या विद्यार्थ्यांना उद्योग निरीक्षक म्हणजे इंडस्ट्रियल इन्स्पेक्टरसाठी अर्ज करता येणार आहे. फक्त विज्ञान शाखा किंवा अभियांत्रिकी पदवी हेही चालेल, फक्त अभियांत्रिकी किंवा विज्ञान शाखा ही पदवी चालेल अशा विद्यार्थ्यांना अर्ज करता येणार आहे. चालेल. त्यानंतर बघू आपण पुढे, तांत्रिक सहाय्यक टेक्निकल असिस्टंट, यासाठी फक्त पदवी आवश्यक आहे, कोणतीही पदवी चालेल. Any degree by recognise university last इयरला असताना सुद्धा अर्ज करता येतं, हे तुम्हाला माहिती आहे, कारण की पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा होत असते म्हणून. कर सहाय्यक टॅक्स असिस्टंट याच्यासाठी बघू, कोणत्याही शाखेतील पदवी, एनी डिग्री, मराठी 30 टायपिंग 30 स्पीड आणि इंग्रजी 40 टायपिंग. इथे आणि म्हणजे काय, दोन्ही अनिवार्य आहे, मराठी आणि इंग्लिश 30 आणि 40 दोन्ही पाहिजे. हा इथे किंवा सांगितलं असतं दोघांपैकी एक, हे इथे कंपल्सरी आहे कर सहाय्यक किंवा टॅक्स असिस्टंट साठी, आणि कोणतीही पदवी या ठिकाणी चालेल, एनी डिग्री. शेवटची आहे लिपिक टंकलेखन क्लरिकल टायपिस्ट, कोणत्याही शाखेतील पदवी, मराठी 30 किंवा इंग्लिश 40. समजलं? इथे दोघांपैकी कोणताही तुमच्याकडे टायपिंग असेल तर अर्ज तुम्हाला करता येणार आहे, परंतु TA साठी दोन्ही पाहिजे तर अर्ज करता येणार आहे. टीप, ESI व AMVI यांची पदे वाढण्याची शक्यता आहे. त्यांची पदे कधी वाढतात? पूर्व परीक्षा झाल्यानंतर यांची पदे वाढतात, निकाल लागण्याच्या आधी, कधी कधी निकाल लागल्यानंतर सुद्धा पदे वाढत असतात, त्यामुळे यांची जाहिरात येण्याची शक्यता आहे. व्यवस्थित तुम्ही अभ्यास करू शकता. तर हे चार पदांची जी जाहिरात आलेली आहे तर याच्यामध्ये बघा, डिग्री तर तुमच्याकडे पाहिजेच, आणि नसेल तर तुम्ही शेवटच्या वर्षाला असताना सुद्धा तुम्हाला अर्ज करता येतो, हे MPSC तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. बघा, हे चार पदांबद्दल आणि चार पदांचं नेमकं एज्युकेशन काय आहे तुम्हाला समजलेलं आहे, म्हणजे आता अर्ज करण्यासाठी तुम्ही मोकळे झालेले आहे. अशा नवनवीन माहितीसाठी आणि चांगल्या माहितीसाठी, अपडेटसाठी आपलं सोशल मीडिया आहे त्यांना लगेच फॉलो करा, म्हणजे सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. सगळ्यांना हॅपी दिवाळी. Thank you.